नमस्कार, या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 125 कोटी देशवासियांची बदल घडवण्याची इच्छा, बदल घडवण्याचा प्रयत्न यामुळेच नव्या भारताचा पाया घातला जाईल. मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देशवासियांना साद. स्वच्छ भारत आंदोलनामुळे प्रत्येकजण सकारात्मकतेनं जोडला गेला, पंतप्रधानांचं प्रतिपादन. अमेरिकी ड्रोन हल्ल्यात अल कायदाचा नेता कारी यासीन ठार, पेंटागॉनकडून माहिती जारी. सागरमाला प्रकल्पाअंतर्गत जलवाहतुकीसाठी राज्याला 10,000 कोटी रुपये देणार, केंद्रीय जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांची लोकार्पण सोहळ्यात घोषणा. आणि धरमशाला कसोटी क्रिकेट सामन्याच्या दुसऱ्या दिवशी भारताची सावध सुरुवात. आणि आता सविस्तर वृत्त. मन की बात या कार्यक्रमाच्या 30व्या आवृत्तीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणीवरून देशवासियांसोबत संवाद साधला. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच त्यांनी बांगलादेशच्या नागरिकांना आजच्या स्वातंत्र्यदिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आणि बांगलादेशची प्रगती व्हावी, विकास व्हावा अशी इच्छा व्यक्त केली. यावेळी त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी 23 मार्च रोजी फासावर चढलेल्या क्रांतिकारक भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांचं कार्य आजही तरुणांना प्रेरणादायी आहे असं ते म्हणाले.
भारत की आजादी के लिए समाहित कर दिए थे और ये तीनों वीर
नव्या भारताची संकल्पना त्यांनी यावेळी मांडली. 125 कोटी देशवासियांची बदल घडवण्याची इच्छा, बदल घडवण्याचा प्रयत्न यामुळेच तर त्या भारताचा पाया घातला जाणार आहे.
आज भी हम सबकी प्रेरणा है कि 125 करोड़ देशवासी मिलकर के कैसा भव्य भारत बनाना चाहते हैं।
नवा भारत हा कोणत्याही पक्षाचा जाहीरनामा नसून ते 125 कोटी देशवासियांना केलेलं आवाहन आहे.
125 करोड़ देशवासियों के मन के अंदर एक आशा है, एक उमंग है, एक संकल्प है, एक चाह है कि 125 करोड़ देशवासी अगर संकल्प करें, संकल्प को सिद्ध करने के लिए राह तय कर लें, एक के बाद एक कदम उठाते चले, तो न्यू इंडिया, 125 करोड़ देशवासियों का सपना हमारी आंखों के सामने सिद्ध हो सकता है। और जरूरी नहीं कि ये सब चीजें बजट से होती है, सरकारी प्रोजेक्ट से होती है, सरकारी धन से होती है। अगर हर नागरिक संकल्प करे कि मैं ट्रैफिक के नियमों का पालन करूं, अगर हर नागरिक संकल्प करे कि मैं मेरी जिम्मेवारियों को पूरी ईमानदारी के साथ निभाऊंगा, अगर हर नागरिक संकल्प करे कि सप्ताह में एक दिन मैं पेट्रोल डीजल का उपयोग नहीं करूंगा अपने जीवन में, चीजें छोटी छोटी होती हैं। आप देखिए, इस देश को जो न्यू इंडिया का सपना 125 करोड़ देशवासी देख रहे हैं, वो अपनी आंखों के सामने साकार होता देख पाएंगे।
केंद्र सरकारच्या रोकडरहित व्यवहारांना नागरिकांनी ज्या पद्धतीनं आणि वेगानं अंगीकारलं त्याचं पंतप्रधानांनी यावेळी कौतुक केलं. स्वच्छ भारत मोहिमेला मिळालेल्या प्रचंड सहकार्याचाही त्यांनी उल्लेख केला. हे आंदोलन सुरू झाल्यापासून लोकांमध्ये जागरूकता निर्माण झाली आहे. प्रत्येकजण सकारात्मकतेनं जोडला गेला आहे, असं ते म्हणाले.
उसने एक आंदोलन का रूप भी लिया है. गंदगी के प्रति नफरत भी बढ़ती चली जा रही है, लेकिन स्वच्छता आंदोलन से ज्यादा आदत से जुड़ी हुई होती है. यह आंदोलन आदत बदलने का आंदोलन है. यह आंदोलन स्वच्छता की आदत पैदा करने का आंदोलन है. आंदोलन सामूहिक रूप से हो सकता है. काम कठिन है लेकिन करना है. मुझे विश्वास है कि देश की नई पीढ़ी में, बालकों में, विद्यार्थियों में, युवकों में ये जो भाव जगा है, ये अपने आप में अच्छे परिणाम की संकेत देता है.
7 एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन असून यावर्षी उदासीनतेवर लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. 35 कोटींहून अधिक लोक या मानसिक विकारानं पीडित असून आपल्या जवळच्यांच्याच सहकार्यातून त्यावर मात करता येईल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला.
डिप्रेशन मानसिक और शारीरिक बीमारियों का कारण बन जाता है. जैसे डायबिटीज हर प्रकार की बीमारियों का यजमान बन जाता है, वैसे डिप्रेशन भी टिकने की, लड़ने की, साहस करने की, निर्णय करने की हमारी सारी क्षमताओं को ध्वस्त कर देता है. आपके मित्र, आपका परिवार, आपका परिसर, आपका माहौल, ये मिलकर के ही आपको डिप्रेशन को जाने से रोक भी सकते हैं और गए हैं तो बाहर ला सकते हैं.
21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस असून त्याबद्दलच्या सूचना करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. याशिवाय आगामी दिवसात येणाऱ्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती, गुढीपाडवा, उगादी, चेटीचांद, नवरेह, संवत्सर पूजा अशा विविध समुदायांमधील सणांसाठी सर्वांना शुभेच्छा दिल्या. अफगाणिस्तानात अमेरिकेनं केलेल्या ड्रोन हल्ल्यात अल कायदाचा वरिष्ठ नेता कारी यासीन ठार झाला आहे. 2008 साली इस्लामाबाद इथं मेरियट या पंचतारांकित हॉटेलवर झालेल्या हल्ल्यासाठी तसंच 2009 साली श्रीलंकेच्या क्रिकेट संघाच्या बसवर हल्ला करण्यासाठी तो जबाबदार होता. पाकिस्तान तालिबाननं यासीन ठार झाल्याचं घोषित केल्यानंतर पेंटागॉननंही त्यावर शिक्कामोर्तब केलं आहे. 2008 सालच्या हल्ल्यात अमेरिकी अधिकाऱ्यांसह डझनहून अधिक लोक ठार झाले होते, तर लाहोर इथं बसवर झालेल्या हल्ल्यात 8 जण ठार झाले होते.
बांगलादेश आणि पाकिस्तान लगतच्या आंतरराष्ट्रीय सीमांना अधिक बळकट करण्यासाठी आणि त्यांना सील करण्यासाठीची योजना सरकारनं तयार केली आहे, अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी दिली. मध्य प्रदेशातल्या टेकनपूर इथल्या सीमा सुरक्षा दलाच्या अकादमीत असिस्टंट कमांडंटच्या पासिंग आऊट परेडप्रसंगी ते काल बोलत होते. आंतरराष्ट्रीय सीमांवरील घुसखोरीला तांत्रिक सहाय्यतेनं प्रतिबंध घालण्यासाठीच्या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आहे, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. या पासिंग परेडमध्ये प्रथमच महिला तुकडीचा समावेश करण्यात आला. गिलगिट बाल्टिस्तानला आपला पाचवा प्रांत घोषित करण्याच्या पाकिस्तान सरकारच्या निर्णयावर ब्रिटनच्या संसदेनं टीका केली आहे. गिलगिट बाल्टिस्तान हा पाकव्याप्त काश्मीरचा घटनात्मक आणि कायदेशीर भाग दाखवण्यात आल्याबाबतचा एक प्रस्ताव ब्रिटिश संसदेनं मंजूर केला आहे. गिलगिट बाल्टिस्तानवर पाकिस्ताननं 1947 पासून बेकायदा ताबा घेतला आहे. पाकिस्तान एका अशा भूभागावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करत आहे जो त्यांचा नाही, असं संसद सदस्य बॉब ब्लॅकमन यांनी संसदेला 23 मार्चला सादर केलेल्या प्रस्तावात म्हटलं आहे. तसंच गिलगिट बाल्टिस्तान हा कायदेशीर आणि घटनात्मकदृष्ट्या भारताच्या जम्मू काश्मीरचा भाग असल्याचंही प्रस्तावात म्हटलं आहे. विधानसभा कामकाजावरील विरोधकांचा बहिष्कार कायम असतानाच सरकारच्या वतीनं मात्र कामकाज करण्यात आलं. विधानसभेत काल 3 विधेयकं संमत करण्यात आली. राज्यात कौशल्य विकासाला चालना देण्यासाठी आणि कौशल्ययुक्त मनुष्यबळ वाढवण्यासाठी शिकाऊ उमेदवार विधेयक तसंच सिम्बायोसिस कौशल्य आणि मुक्त विद्यापीठ ही 2 विधेयकं मंजूर झाली. तसंच सहकारी संस्थांना सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र सहकारी संस्था विधेयक मंजूर करण्यात आलं. गृहनिर्माण सहकारी संस्थांसाठी स्वतंत्र प्राधिकरण निर्मितीचा विचार असून पुढल्या अधिवेशनात त्याबाबतचं विधेयक मांडण्यात येईल, असं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी यावेळी सांगितलं. विधेयकं मंजूर झाल्यानंतर कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. सभागृहात काल महसूल, वन, शालेय शिक्षण, क्रीडा, सार्वजनिक बांधकाम, आदिवासी विकास, महिला आणि बालकल्याण या विभागांच्या अनुदानाच्या मागण्या चर्चेअंती मंजूर करण्यात आल्या. विधानसभेचं कामकाज लोकशाही पद्धतीनं चालावं अशी सत्ताधारी पक्षाची इच्छा असून विधानसभेतल्या 19 आमदारांचं निलंबन मागे घेण्याबाबत सरकार सकारात्मक आहे, असं विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी सांगितलं. मंत्रालयात शेतकऱ्याला पोलिसांकडून झालेल्या मारहाणीचे तीव्र पडसाद काल विधानपरिषदेत उमटले. या मुद्द्यावर विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित झालं. तत्पूर्वी या गदारोळातच महाराष्ट्र विनियोजन लेखानुदान विधेयक मंजूर करण्यात आलं. या शेतकऱ्याला झालेल्या मारहाणीबाबत येत्या 29 तारखेला सरकारनं अहवाल द्यावा, असे निर्देश सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिले. विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी सरकारच्या वतीनं बाजू मांडली. सरकार याबाबत गंभीर आहे, यात पक्षीय राजकारण आणू नये अशी ग्वाही त्यांनी दिली. मात्र विरोधकांचा घोषणाबाजी करत गोंधळ सुरूच राहिला, त्यामुळे सभापतींनी कामकाज दिवसभरासाठी स्थगित केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी मुंबईतल्या इंदू मिलच्या जागेचं बहुप्रतीक्षित हस्तांतरण काल झालं. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांनी विधिमंडळातल्या मुख्यमंत्री दालनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 12.5 एकर जमिनीचं ताबापत्र औपचारिकरित्या सुपूर्द केलं. त्यामुळे हे आंतरराष्ट्रीय स्मारक आकाराला येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक जलदगतीनं पूर्ण व्हावं यासाठी सरकार कटिबद्ध आहे, असं इराणी म्हणाल्या.
विधानसभा में स्वयं भारत सरकार के प्रतिनिधियों का चलकर आना और इंदू मिल की कागजी कार्रवाई को पूरा करना, महाराष्ट्र के मुख्यमंत्री को पूरा का पूरा पोजेशन सर्टिफिकेट देना अपने आप में इस बात का शुभ संकेत है. भारत सरकार महाराष्ट्र की जनता की इच्छाओं की पूर्ति में अपने आप को समर्पित कर चुकी है. जिस प्रकार से महाराष्ट्र के सभी अफसरों ने गतिपूर्ण काम किया है, तो स्पीड ऑफ गवर्नेंस का भी एक सुनहरा एग्जाम्पल है.
राज्यातल्या जनतेचं वर्षानुवर्षाचं स्वप्न आता लवकरच पूर्ण होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यांनी या संदर्भातलं निवेदन विधानसभेत केलं.
केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री श्रीमती स्मृती इराणी आणि राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय वस्त्रोद्योग महामंडळाकडून जागा हस्तांतरणाची औपचारिक ताबा पावती राज्य शासनाला देण्यात आली आहे. राष्ट्रीय वस्त्रोद्योग मंडळास TDR देण्यात आला आहे. अभिलेखामध्ये महाराष्ट्र शासनाचे नाव दाखल करण्यात आलेले आहे. आता निविदा प्रक्रिया सत्वर पूर्ण करून स्मारकाचे काम तातडीनं सुरू करण्यात येईल.
यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सागरमाला प्रकल्पाअंतर्गत जलवाहतुकीसाठी राज्याला 10,000 कोटी रुपये देणार अशी घोषणा केंद्रीय जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी काल केली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या जयगड बंदराच्या लोकार्पण सोहळ्यात त्यांनी ही घोषणा केली. जयगड बंदराच्या विकासामुळे देशाच्या प्रगतीत भर पडेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गडकरी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल जयगड बंदराचं लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. जागतिक पातळीवरचं जलवाहतुकीला कार्यक्रमाअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातलं जयगड बंदर विकसित होणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. बंदर विकासासोबतच बंदराला जोडणारे रेल्वेमार्ग, रस्ते यांचाही विकास करण्याचं नियोजन आहे. त्यामुळे आयात निर्यातीचा खर्च कमी होईल. या कार्यक्रमाला रेल्वेमंत्री सुरेश प्रभू, केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते आणि इतर मान्यवर उपस्थित होते. बंदराला जोडणाऱ्या रेल्वेमार्गामुळे स्थानिक परिसराच्या विकासाला चालना मिळेल, असं सुरेश प्रभू यांनी सांगितलं.
असामान्य कार्यकर्तृत्वातून समाजहित साधणाऱ्या खानदेशातल्या विविध मान्यवरांना काल जळगावात संरक्षण राज्यमंत्री डॉ. सुभाष भामरे यांच्या हस्ते खानदेश पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. जळगाव तरुण भारतच्या वतीनं गेल्या 2 वर्षांपासून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना हा पुरस्कार देण्यात येतो. मानपत्र, प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सर्पमित्र राजेश ठोंबरे, उपशासकीय सेवेसाठी रणजितसिंह ठाकूर, सांस्कृतिक क्षेत्रासाठी तनय मल्लारा, निशा पाटील, चेतराम पवार यांच्यासह 26 जणांना यंदा खानदेश रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. बौद्ध धम्माचे अभ्यासक आणि घटनातज्ज्ञ प्राध्यापक डॉ. दिलीप काकडे लिखित the Buddhist personal कायदा मसुदा विधेयक या पुस्तकाच्या मराठी आणि इंग्रजी आवृत्तीचं प्रकाशन काल झालं. रायगड जिल्ह्यातल्या नवीन पनवेल इथं नवी मुंबईचे महापौर सुधाकर सोनावणे यांच्या हस्ते हे प्रकाशन करण्यात आलं. सर्व धर्मीयांचा स्वतःचा असा वैयक्तिक कायदा आहे, तसाच बौद्ध अनुयायांसाठी वैयक्तिक कायदा असावा या संकल्पनेतूनच हा मसुदा तयार करण्यात आला असल्याचं प्राध्यापक दिलीप काकडे यांनी सांगितलं. हा मसुदा विधिमंडळात पूर्णतः मान्य झाल्यास बौद्ध विवाहासंदर्भातला संभ्रम दूर होण्यास मदत होणार असल्याचं काकडे यांनी सांगितलं. या प्रकाशन समारंभाला अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संस्थापक आणि कम्युनिस्ट कामगार चळवळीचे भीष्माचार्य कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांच्या जीवनावर आधारित S.A. Dange एक इतिहास या चरित्रग्रंथाचं प्रकाशन काल मुंबईत दादर इथं झालं. हे पुस्तक डांगे यांच्या कन्या रोझा देशपांडे यांनी लिहिलं आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि मनोहर जोशी, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, भाजपाचे मुंबई शहर अध्यक्ष आशिष शेलार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कॉम्रेड डांगे हे गोरगरीब, कामगार आणि शेतकऱ्यांचे प्रभावशाली नेते होते अशा शब्दात शरद पवार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर डांगे आणि शिवसेनेत वैचारिक मतभेद असले तरी व्यक्तिगत शत्रुत्व नव्हतं, त्यांच्या वक्तृत्वात दगडांना घडवण्याचं सामर्थ्य होतं असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. डांगे यांचं व्यक्तिमत्व मूर्ती लहान पण कीर्ती महान असं होतं. कामगार आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं असं सुशीलकुमार शिंदे यावेळी म्हणाले. आणि आता बातमी क्रिकेटची. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान धरमशाला इथं सुरू असलेल्या चौथ्या आणि मालिकेतील अंतिम कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी भारतानं सावध सुरुवात केली. पहिल्या सत्रापर्यंत भारतानं 1 बाद 64 धावा केल्या. कालच्या 0 धावांवरून खेळायला सुरुवात केल्यावर भारताच्या 21 धावा असताना मुरली विजय 11 धावांवर बाद झाला. त्यानंतर KL Rahul आणि पुजारा यांनी सावध फलंदाजी करत पहिल्या सत्रात 64 धावा केल्या. ऑस्ट्रेलियाकडे 236 धावांची आघाडी आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 32 षटकात 1 बाद 80 धावा झाल्या होत्या. शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर. 125 कोटी देशवासियांची बदल घडवण्याची इच्छा, बदल घडवण्याचा प्रयत्न यामुळेच नव्या भारताचा पाया घातला जाईल. मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देशवासियांना साद. स्वच्छ भारत आंदोलनामुळे प्रत्येकजण सकारात्मकतेनं जोडला गेला, पंतप्रधानांचं प्रतिपादन.
अमेरिकी ड्रोन हल्ल्यात अल कायदाचा नेता कारी यासिन ठार, पेंटागॉनकडून माहिती जारी. सागरमाला प्रकल्पाअंतर्गत जलवाहतुकीसाठी राज्याला 10,000 कोटी रुपये देणार, केंद्रीय जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांची लोकार्पण सोहळ्यात घोषणा. आणि धरमशाला कसोटी क्रिकेट सामन्याच्या दुसऱ्या दिवशी भारताची सावध सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.